नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्व शर्यतप्रेमींसाठी एक वाईट बातमी म्हणजे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, आमदार केसरीचं मैदान रद्द झालेलं आहे मित्रांनो. आणि ते का रद्द झालं, काय कारण असेल ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मित्रांनो, आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त ओपनचं भव्य दिव्य असं आमदार केसरीचं मैदान शनिवार दिनांक 24 मे 2025 रोजी पार पडणार होतं मित्रांनो. आणि हे मैदान काही कारणास्तव रद्द झाले आहे. ते कारण म्हणजे मला आत्ताच कळालेल्या माहितीनुसार आत्ताच आयोजक कमिटी लाईव्ह असलेल्या मी एका लाईव्ह होते मित्रांनो, आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सध्या राज्यामध्ये भरपूर असा काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडत आहे मित्रांनो. आणि त्याच अवकाळी पावसामुळे आयोजक कमिटीने हा निर्णय घेतलेला आहे की हे मैदान रद्द केलेलं आहे. आणि पावसामुळे काही बैलगाडी मालक येऊ शकत नाही, काही बैलगाडी मालकांचं नुकसान होतं. त्याच कारणास्तव बैलगाडी मालकांसाठी हे मैदान आमदार केसरीच्या आयोजक कमिटीने रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. आणि मी आधीच तुम्हाला सर्वांना सांगितलं, आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. तर तो 25 मे 2025 रोजी भव्यदिव्य असं 3 लाख रुपयाचं मैदान मुंबईमध्ये पार पडणार आहे मित्रांनो. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. आणि बकासूरचा टॉपचा पायरा कोण, तर मी तुम्हाला आधी एका व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघू शकतात मित्रांनो. या मैदानासाठी आपल्याला मनात खंत आहे, पण काही नाही, आपण मुंबईमधील 3 लाख रुपयाच्या मैदानामध्ये सर्व बैलगाडी मालक सहभागी होऊया. तर सर्व बैलगाडी मालकांना आणि आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद की केसरी बक्या डॉनला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.